आपल्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून तिथं दाखवलं असेल की हे सगळं अशा पद्धतीने असताना देखील जर असं बोलत असतील आणि हे जर खोटं असेल तर ह्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांच्यावरती केस झाली पाहिजे, फसवणुकीचा गुन्हा झाला पाहिजे. या मुलांच्यावरती छळवणुकीचा केस, या मुलांना फसवलं गेलं. 1,34,000 मुलं या ठिकाणी निवडणुकीच्या मतदानच्या टायमाला रस्त्यावरती उतरले, प्रत्येकाने मतदान केलं आणि आज तेच मंडळी सांगतात की आम्ही असं काहीच बोलू नाही. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आमचा आदर आहे, ते 100% काहीतरी मार्ग काढतील तो विश्वास आहे. मान्य भरतशेठ गोगावले साहेब त्यांच्यावर विश्वास आहे. पण मंगल प्रभात ज्या खात्याचे जे मंत्री आहेत ते मात्र सांगतात की आम्ही असं काहीच बोललो नाही. जर असं असेल तर मग मला सांगा, सरकारला जिवंत ठेवून विचार मारण्याचा असेल, जर समजा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, या विचार ह्या गोष्टी नाही झाल्या तर सांगली या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये दर्शन घेऊन, गणपती मंदिरामध्ये दर्शन घेऊन कृष्णामाई घाटावरती जाऊन अमरण उपोषण जोवरपत्र ह्या मुलांचा हक्क भेटत नाही तोवरपत्र अमरण उपोषण 36 जिल्ह्यातील युवक सांगली या नगरीमध्ये दाखल होते.
असा आवाज पाहिजे याच्या दुप्पट. कायमस्वरूपी रोजगार अरे मिळत कसा नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? मानधनात 30,000 रुपये पर्यंतची वाढ, मानधनात 30,000 रुपये पर्यंतची वाढ. अरे होत कशी नाही? अरे होत कशी नाही? अरे होत कशी नाही? हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. अरे हमारी मांगे पूरी करो,
कुर्सी खाली करो,
अरे हमारी मांगे पूरी करो,
कुर्सी खाली करो,
अरे हमारी मांगे पूरी करो,
कुर्सी खाली करो.
इंसाफ, इंसाफ.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री आणि सन्माननीय मंत्री मंगल प्रभात लोढाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील त्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना निवडणुकीच्या दरम्यान एक शब्द दिला होता, असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांना शासनाच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी काम देणार अशी एक आश्वासन निवडणुकीच्या काळामध्ये दिला होता. आणि म्हणून त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत अध्यक्ष महोदय, कायमस्वरूपी नियुक्ती, मानधन वाढवणे व निमशासकीय कर्मचारी म्हणून मान्यता, अध्यक्ष महोदय ह्या त्यांच्या मागण्या आहेत. आणि आज ते आझाद मैदान इथं आंदोलन करतायत. राज्यभरातून जवळपास 1.5 लाख हे युवक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
साहेबांनी जे विषय मांडला, मी या इथे क्लेरिफिकेशन करू इच्छितो. मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधीही हा सांगितला नाही होता की हा परमानंट करू.
आता मी 6 महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांनी तिथे ज्या आस्थापनेमध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी
त्यांची एक अप्रेंटिसशिपची योजना आता आपण सुरू केली आहे की जी आस्थापना त्यांना नोकरी देईल त्याला वर्षभर त्याचा पगार हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपयापर्यंतचा पगार देणार आहोत. आणि ही जी मुलं एकदा तिथे लागली, त्यांनी चांगलं काम केलं तर तिथे परमनंट.
लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाव गेले निघून, पण बोललो लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही. एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही. ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे, माझ्या लाडक्या भावांचे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे, माझ्या लाडक्या तरुणांचे.
आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये. आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा याच याच मी चुकी रेकॉर्ड देणारच आहे.
ठीक आहे नाना भाऊ.
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण ही अप्रेंटिस आहे, अप्रेंटिस मध्ये 11 महिन्याच्या वर देता येत नाही.
माझं जो ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत. एकनाथ शिंदे साहेबांची आता झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजवून दाखवतो.
तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
अध्यक्ष महाराज, मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषण त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही, त्यांचं पण आहे.
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
तिघांचं आहे, तिघांचं आहे. अध्यक्ष महाराज ठीक आहे, आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यांनी दाखवलेले व्हिडिओ त्यांनी ऐकवलेले मी ते सांगितलेले आहे, पण आपण माननीय यांनी आपण सांगितलंय की औद्योगिक आणि याच्यामध्ये एक विषय असा आहे की
लोगों ने आपसे वादे किए थे चुनाव के पहले कि 6 महीने का प्रशिक्षण देंगे, फिर वहीं आपको पक्की नौकरियां देंगे। क्या हुआ ये आपको अच्छी तरह मालूम है। आप यहां से एक ऐद करके निकलो कि अगर खुदा ना खास्ता।